मी माझ्या महामूमीना सांगतो की योजना गरीबांच्या करता ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं वीस हजार रुपयाच्या आत आहे साधारण अडीच लाख रुपये वर्षाला उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करता आता ज्या महिलांच्या जा घरी गाव्या घोळ्या असतील म्हणजे त्यासाठी दीड हजार रुपये ही गरिबांच्या करता गरजू महिलांच्या करता आता पासून

अतिशय घटना या वेगच्या वेळेला देण्याच्या पद्धतीची जबाबदारी झाली अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझ्या हस्त विभाग महिला महिलांच्या पद्धती पोहोचवतो सध्या चर्चा चालतोय जर या योजना करणार मी माझ्या महामंत्री सांगतो की योजना गरीबांच्या करता ज्यांचं उत्पन्न व महिला रुपयाच्या आत आहे साधारण अडीच लाख रुपये उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करता आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील म्हणजे दीड हजार रुपये ही गरीबांच्या करता गरजू महिलांच्या करता माझ्या गावाची काय झालं तर ती आमची कुटपणी जाती जीवनोजरी करते जी जीवन कुठेतरी भाजी पाठी घेऊन विकते आणि विकते केळी येते विकते किंवा काही जण आमचे झाडपोसता करतात पुढबा करतात काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घरात तिथं गोळ्या लाटणं भाजी लोन करणं भात डाळ भात करणं असं करून त्याच्या जात असतात अशा आमच्याकडे गरजू महिला की कुठला आधार करता ही योजना आणली मधल्या काळामध्ये आमच्याकडे वेळ मर्यादित होता आणि त्याच्यामुळं काही विरोधक याचा बंद करणारे याचा अत्याचार करणार काही करणार नाही मी स्वतः आता म्हणून तुम्हाला सांगतो की योजना तुमची चालू राहणं अशा प्रकारचा सरकारने त्याच्यामुळे तुम्ही अजून काही विचारू नका त्याबद्दलची विनंती माझ्या सगळ्या नाट्या बहिणींना Kalau macam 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 jenis lagi kita tu.